ज्या ज्या भागामध्ये पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे तिथं तिथं आर्थिक सुबत्ता येते. मात्र ज्या भागांमध्ये पाण्याचे दुर्भिक्ष आहे तिथली प्रगतीही खुंटते. हिवरे कुंभार गावामध्ये देखील पाण्याची अशीच समस्या होती. गावाचा अर्धा भाग ओलिताखाली तर अर्धा भाग कोरडवाहू होता. उद्योजक दीपक खैरे आणि त्यांच्या पत्नी दीपाली खैरे यांनी हे चित्र बदलायचा असा निर्धार केला. गावासाठी स्वखर्चातून त्यांनी 1 कोटी रुपयांची पाणी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. खैरे दाम्पत्याच्या प्रामाणिक प्रयत्नांना हातभार म्हणून गावकऱ्यांनी या योजनेसाठी 21 लाखांची मदत केली. या योजनेतून मुबलक पाणी उपलब्ध झाल्याने पूर्वी पावसावर अवलंबून असलेला इथला शेतकरी आता ऊसासारखे नगदी पीक घेऊ लागलाय. पशुधन देखील वाढीस लागलं असून यातून आर्थिक सुबत्ता आली आहे. खैरे दाम्पत्याच्या विकासाभिमुख कामाची पोचपावती म्हणून ग्रामस्थांनी दोघांनाही ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध निवडून दिलंय. सध्या दीपाली खैरे या सरपंच म्हणून तर दीपक खैरे उपसरपंच म्हणून गावाचा कारभार सांभाळतायत. गावचा विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून सरपंच दीपाली खैरे आणि उपसरपंच दीपक खैरे वाटचाल करतायत. गावामध्ये वसंतरावजी डावखरे सभागृह, मुख्य तसेच अंतर्गत रस्त्याची कामे, व्यापाऱ्यांसाठी पक्के उद्योग संकुल, शाळा, अंगणवाडी इमारतीचे बांधकाम आणि सुशोभीकरण, प्राथमिक आरोग्य केंद्र, ठिकठिकाणी सुशोभीकरण अशी कामांची भली मोठी यादी सरपंच दीपाली खैरे यांच्या नावावर आहे. यासोबतच गावाला पुढील 25-30 वर्षांसाठी उपयोगी ठरेल अशा जलजीवन योजनेतून भरघोस निधी मिळावा यासाठी पाठपुरावा सुरू असून लवकरच मंजुरी मिळणार आहे. गावाला प्रगतीपथावर घेऊन जाणाऱ्या सरपंच दीपाली दीपक खैरे, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी दीपाली दीपक खैरे, सरपंच, ग्रामपंचायत हिवरे. मी 9 जून 2023पासून सरपंच या पदी कार्यरत आहे. गावचा विकास व्हावा यासाठी लोकांनी नऊही उमेदवार हे बिनविरोध निवडून दिलेले आहेत. गावच्या इतिहासात पहिल्यांदाच आम्ही पती पत्नी सरपंच उपसरपंच म्हणून कार्यरत आहोत. गावाने आम्हाला पती पत्नींना सरपंच आणि उपसरपंच म्हणून कार्य करण्याची संधी दिलेली आहे आणि विशेष म्हणजे ही संधी बिनविरोधपणे दिलेली आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
आमचे हिवरे गाव पूर्वी निम्मे गाव ओलिताखाली तर निम्मे गाव कोरडवाहू होते. मांदळवाडी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, तसेच शेतीचाही प्रश्न होता. जानेवारीमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई भेडसावत होती. तर आम्ही स्वखर्चातून 1 कोटीची पाईपलाईन देऊन तिथे आता ऊस लागवड होत आहेत, दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. लोक ऊसाचे पहिले गाडीचं पूजन करायला गावात येत आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर आता आनंद दिसत आहे. हीच आमच्या कामाची खरी पोचपावती. हिवरे गावची मांदळवाडी कृषी सिंचन योजना ही पिंपळे ते ही मांदळवाडीपर्यंत केलेली आहे. कॅनॉल या ठिकाणी एक विहीर बनवली, तिथून पाण्याचे उपसा करून मांदळवाडीच्या तळ्यात सोडले गेले आहे. आमचा गावात राजकारण करण्याचा हेतू नसून गावचा विकास करण्याचा हेतू आहे. त्यासाठी आम्ही जी सरकारने राबवलेली जलजीवन योजना आहे ती पूर्ण गावात घरोघरी पोहोचली पाहिजे, यासाठी आम्ही सरकारकडे पाठपुरावा करत आहोत. पूर्वी आमची पाणी योजना ही 1 कोटी ची मंजूर झाली होती, पण त्याने आमच्या गावाचे समाधान नाही झाले. तर आम्ही ती नंतर सरकारने ती 7 कोटीपर्यंत नेली, त्यातूनही आमच्या गावाचा पाणी प्रश्न सुटत नव्हता. नंतर ती योजना आता 19 कोटीपर्यंत ती प्रशासकीय मंजुरीसाठी गेलेली आहे. लवकरच ही पाणी योजना मंजूर होणार असून गावच्या अनेक पिढ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पूर्वी गावात कच्चे रस्ते होते, लोकांना ये जा करण्यात खूप अडचण येत होत्या. आता त्याच ठिकाणी सिमेंटचे रस्ते करण्यात आलेले आहेत. लोकांचे येण्या जाण्याचा प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लागला आहे. आमच्या गावातील रस्ता हा एकेरी मार्गाचा होता. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत 4 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. त्यामुळे वाहतुकीची समस्या पूर्णपणे सुटणार आहे. या होणाऱ्या प्रशस्त अशा रस्त्यांमुळे लोकांच्या होणाऱ्या गैरसोयी तसेच अपघातही आता टाळता येणार आहेत. आमच्या गावचे भूमिपुत्र माननीय आमदार निरंजन दादा डावखरे यांच्या माध्यमातून 2.5 कोटीचा निधी गावासाठी आलेला आहे. या निधीच्या माध्यमातून गावात एक मोठे सभागृह बांधण्यात येणार आहे. त्या सभागृहाच्या माध्यमातून गावात सांस्कृतिक कार्यक्रम, लोकांचे धार्मिक असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. गावात अतिक्रमणधारक असे गाळे होते, ते गाळे हटवून ग्रामपंचायतीमार्फत व्यापारी संकुल तयार करण्यात आलेले आहेत. आणि जे अतिक्रमणधारक गाळे होते, व्यावसायिक गाळेधारक आणि व्यावसायिक होते, त्यांना तिथे आपला व्यवसाय करता यावा यासाठी ग्रामपंचायतीने त्यांना तिथे 27 गाळे उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच गावातील महिलाही सक्षम व्हाव्यात म्हणून त्या व्यापारी संकुलामध्ये त्यांना शिवणकाम, ब्युटी पार्लर तसेच त्यांचे जे छोटे मोठे उद्योगधंदे आहेत ते त्यांना तिथे करता यावेत म्हणून त्यांचीही तिथे सोय करण्यात येणार आहे. आमचे हिवरे गाव हे वाडी वस्तींवर विखुरलेले आहे. गावात एका अंगणवाडीची सोय आहे, पण वाडी वस्तीवर अंगणवाडीची सोय नव्हती. त्यामुळे आम्ही मांदळवाडी आणि दिवाणमळा येथे 2 अंगणवाड्या उभारण्याचा निर्णय घेतला. आता हे बांधकाम पूर्ण झाले असून थोड्याच दिवसात त्याचे उद्घाटनही होणार आहे. नव्या अंगणवाडीच्या इमारती ह्या अत्यंत सुसज्ज अशा आहेत. या अंगणवाड्यांमध्ये मुलांचा पोषण आहार शिजवण्यासाठीही सोय करण्यात आलेली आहे. तसेच मुलांसाठी आकर्षक असे बैठक व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. आमच्या हिवरे गावात आता बरीच कामे ही प्रगतीपथावर आहेत. त्यातच असणारे व्यापारी संकुल तसेच रस्त्यांचे कामेही आता थोड्याच कालावधीत पूर्ण होणार आहेत. तसेच वृक्षारोपणासाठी राबवण्यात येणारा बिहारी पॅटर्नही आपल्या गावात राबवला जाणार आहे. गावच्या विकासासाठी सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य हे अखंडपणे कार्यरत आहेत. पुढील काळातही अशीच विकास कामे गावात केली जाणार आहेत आणि गावचा विकास असाच अखंडपणे सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद.